परफेक्शन ही अशी गोष्ट आहे मी जी लहानपणापासनं म्हणजे स्कूल पिरियड, इव्हन माझा कॉलेज इलेवन ट्वेल्थ ह्या पिरियडमध्ये सुद्धा परफेक्शन नावाची गोष्ट इतकी चेज करत असायचो की ज्यामुळे मला माझ्या लाईफमध्ये अकॅडमिक वाईज म्हणा, करिअर वाईज म्हणा, खूप ड्रॉबॅक सहन करावे लागले. आणि तेच ड्रॉबॅक मी तुम्हाला स्टोरी फॉर्मॅटमध्ये ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुम्हीसुद्धा ह्या परफेक्शनच्या बबलमध्ये ट्रॅप न होता तुमची लाईफ कॅरी फॉरवर्ड करू शकता in a happy way. I am currently eighteen right now आणि ह्या एजपर्यंत मला परफेक्शनमुळे दोन मेजर ड्रॉबॅक सहन करावे लागले. फर्स्ट आहे अकॅडमिक्स. जेव्हा मी माझ्या स्कूल पिरियडच्या अर्ली स्टेजमध्ये होतो तेव्हा I was to introvert आणि ह्याच गोष्टीमुळे मला अकॅडमिक्समुळे म्हणजे अकॅडमिक्समध्ये मी जास्त इन्वॉल्व्ह व्हायला लागलो आणि माझ्या ओव्हर थिंकिंगमुळे अकॅडमिक्समध्ये इन्वॉल्व्ह होताना मी नेहमी जेव्हा चॅप्टरची कोणत्याही चॅप्टरची सुरुवात असो, whether it is of history, science, mathematics, etcetera etcetera, या सर्व चॅप्टर्सला सुरू करत असताना मी इतका ओव्हरथिंक करायचो आणि परफेक्शन इतकं चेज करायचो की की टिल टुडेज डेट आत्तापर्यंत मी कोणताही चॅप्टर पूर्णपणे रिअलाईज म्हणजे केलाच नाही आहे, पूर्णपणे फिनिशच केला नाही आत्तापर्यंत. I am eighteen right now. यामध्ये मी बेस्ट एक्झाम्पल देऊ शकतो अकॅडमिक्स वाईज ट्रिग्नोमेट्री चॅप्टरचं. जेव्हा मला फर्स्ट टाईम ट्रिग्नोमेट्री इंट्रोड्यूस झाला होता तेव्हा माझ्या कोरोनाचा अर्ली स्टेज चालू होती आणि त्यावेळेस आमच्या स्कूलमध्ये मॅथमॅटिक्सच्या सरांनी ट्रिग्नोमेट्रीचे भरपूर सारे फॉर्म्युलेज डायरेक्टली पहिल्या दिवशी चॅप्टरच्या इंट्रोडक्शनच्या दिवशी बोर्डवरती लिहून बोलले. म्हणजे they was like की हे घ्या सर्टन फॉर्म्युलेज, हे तुम्ही विदाऊट एनी डेरिवेशन रिअलायझेशन पाठ करा आणि उद्या याच्यावरती आपण एक्झाम्पल सॉल्व करू. आता ह्या टीचिंग मेथडमुळे मी ट्रिग्नोमेट्रीच्या एवढा मागे पडलो, एवढा मागे पडलो म्हणजे इवन now also मी इतका ओव्हरथिंक करतो त्या फॉर्म्युलेज कसे आले, त्याचं काय इमॅ इमॅजिनेशनमध्ये फिगर्स बनू शकतील काय वगैरे. म्हणजे इवन बायजूस जो प्लॅटफॉर्म आहे त्याची डिस्कवरी मी सुद्धा मी प म्हणजे बायजूस ह्या प्लॅटफॉर्मची डिस्कवरी मी ह्या क्युरिओसिटी पायीच केलेली की बोलतोय आपण की साईन थिटा, टॅन थिटा आणि जे जे फॉर्म्युले आहे असे तसे, but but how those formulae actually came, त्यांच्या एक्झिस्टन्सच्या मागची जी नीड आहे ती काय होती, का ते फॉर्म्युले म्हणजे इन्व्हेंट करण्यात आले, त्या फॉर्म्युल्याचा इन प्रॅक्टिकल काही यूज आहे का? जर असेल तर मला लगेच क्लासच्या बाहेर जाऊन दाखवा की हा ट्रिग्नोमेट्रीचा फॉर्म्युला इथे इथे अप्लाय होणार आहे आणि इन फ्युचर तुला याचा ह्या गोष्टीवरती बेनिफिट अनुभवायला मिळेल. आणि टू बी जेन्युन, कोरोना पिरियडमध्ये आमचे जेव्हा ऑनलाईन लेक्चर्स व्हायचे, त्यामध्ये ट्रिग्नोमेट्री जेव्हा आम्हाला शिकवायला लागायची किंवा any chapter such as trigonometry म्हणा, डेरिवेशन म्हणा, मी माझ्या मॅथ्सच्या सरांना एवढे फालतू, त्यांच्या नजरेने असलेले फालतू प्रश्न मी विचारायचो की what is the use of this, what is the use of that, काय प्रॅक्टिकल संबंध आहे तुम्ही जे शिकवता या रि रियालिटीसोबत. अशा प्रश्नांनी मी म्हणजे इतका, I don't know की काय इमेज बनवली माझ्या वर्गामध्ये मी माझी, बट मी सांगतो ना, अशा प्रकारचे क्वेश्चन्सच्या एवढं मागं लागायचो मी चॅप्टरच्या सुरुवातीला की इवन तो चॅप्टर एंड होऊ नये, कम्प्लिशन होऊ नये, सर्व मुलं ते फॉर्म्युले पाठ करून, एक्झाम्पल सॉल्व करून पुढेही जायचे. पण मी याच बेसिक म्हणजे परफेक्शन, मी बोललो ना तुम्हाला की मी इतका परफेक्शनला चेज करत असायचो. ट्रि म्हणजे ट्रिग्नोमेट्री चॅप्टर्सचं एक्झाम्पल दिलं तुम्हाला, यावरनं कळलंच असेल की मी कधी मूव ऑन केलंच नाही अकॅडमिक वाईज. हा चॅप्टर कंप्लीट करायचा आहे हे नाही माझ्या माइंडमध्ये, हा चॅप्टर मला पूर्ण समजून घ्यायचा आहे, मला त्याची हिस्ट्री माहीत करायची आहे, मला त्याचं प्रॅक्टिकल संबंध, फिलॉसॉफी, ब्ला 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 सर्व गोष्टी माहीत असल्याशिवाय मी चॅप्टर कंप्लीटच करणार नाही. म्हणजे लूप आहे, लूप आहे की नाही माहीत नाही, पण ओव्हर थिंकिंग आहे हे मी डेफिनेटली कन्सिडर करतो. आणि I was chasing perfection हे या example through hundred percent prove होतं. So I will suggest you guys to never ever chase the perfection. कारण मी आता जे टॉपर्स आहे सी ई टीचे, जे टेन्थ बोर्ड्समध्ये टॉपर्स येतात, त्यांचं जेव्हा ऑब्झर्व करतो, मेजॉरिटी मला एवढंच आढळतं की दे डिडंट गो, म्हणजे त्यांनी कधी अशा गोष्टींकडे आपली पाथ वळवलीच नाही. They just followed the typical path which was given by sir की हे हे फॉर्म्युले रट्टा मारा, तुम्ही याच्यावरती एक्झाम्पल सॉल्व करा आणि तुमची रँक येईन. आणि हे मला प्रूव्ह होताना दिसलं आहे बी जे टॉपर्सचे पॉडकास्ट बघतो मी, त्यांच्यामध्ये त्यांनी हेच केलं. त्यांनी माझ्यासारखं फालतू गोष्टींमध्ये वेळ वाया न घालवता सिम्पली जास्त विचार न करता पाठ केले फॉर्म्युले, बोलताय पाठ करा, पाठ केले, अकॅडमिक वाईज त्यांनी एक्सलन्सी मिळवली, रॅदर दॅन मी की जो फक्त चॅप्टरच्या सुरुवातीलाच एवढी ओव्हर थिंक करायचा, त्याला चॅप्टरची हिस्ट्री माहीत पाहिजे. या सर्व गोष्टींमुळे I was म्हणजे रिअलाईज करतोय आत्ता मी की मी इव्हन ड्रॉप घेऊनसुद्धा सक्सेस नाही झालो सी ई टीमध्ये, only and only because of chasing perfection and overthinking. So you guys don't do mistake and learn from me, कारण मला माहिती आहे की अकॅडमिक वाईज आपण मागे असल्यामुळे सोशली काय आपल्याला ड्रॉबॅक्स मिळतात, काय सोशली आपल्याला जज केलं जातं आणि काय मान खाली घालून आपल्याला जावं. म्हणजे मी म्हणत नाही आहे की तुम्ही अकॅडमिक वाईजच एक्सलन्सी मिळवा, इतर गोष्टींचा विचार करू नका. I I am not saying that, but सर्व गोष्टींचा बॅलन्स घेऊन चाला. म्हणजे मी परफेक्शन चेस करतो आहे, राईट? म्हणजे तुम्हाला असं नाही करायचं की परफेक्शन करायचंच नाही, सरांनी जे सांगितलं तेच करायचं आहे. No, don't do like that. But एकाच गोष्टीच्या मागे, जसं की मी परफेक्शनच्याच मागे पडलो, तसं करू नका. पडा तुम्ही, परफेक्शनचा पॉईंट ऑफ व्ह्यू ठेवा माइंडमध्ये, but at the same time तुम्ही कम्प्लिशनच्या मग मागे मागे लागा, जेणेकरून म्हणजे या या पॉईंटवरती मला रिअलाईज होते की just get things done, whether it is perfect or not, don't think of that, just get shit done, that's all. आणि सेकंड जो पॉईंट आहे माझ्या करिअर वाईज, तो म्हणजे अजूनही मी त्याचे कॉन्सिक्वेन्सेस फेस करतो आहे की I was thinking की मी एक गॉड आहे आणि या पृथ्वीवरती माझं असं एक्झिस्टन्स आहे की मी इतरांपेक्षा सर्वात वेगळा माणूस आहे, मला इतरांपेक्षा सर्वात वेगळं काही या पृथ्वीवरती करून जायचं आहे. यामुळे मी माझ्या करिअर चॉईसेसमध्ये सुद्धा ओव्हरथिंक करून माझी करिअर चॉईस पूर्ण फक्ड ऑफ केली. म्हणजे इवन ॲट this moment मला माहीत नाही आहे की करिअर पाथ्स काय आहे, म्हणजे त्याच्यामधलं जनरल नॉलेज पण नाही आहे. याच गोष्टीमुळे की I was thinking की मी एक स्पेशल माणूस आहे, मला इतरांपेक्षा वेगळं करायचं आहे. मी हे रिअलाईज नाही कर म्हणजे केलं की मी जस्ट तुम्ही रोडमध्ये बघता जे लोक इतर आजूबाजूच्या लोकांसारखाच एक ऑर्डिनरी माणूस आहे ज्याला पृथ्वीवरती एक स्टँड बनवायचा आहे. हे मी नाही रिअलाईज केलं. I was not considering myself an average student. मी माझं मला नेहमी एक गॉड आहे की काय, I am God being अशीच फीलमध्ये ठेवत आलो आणि त्यामुळे माझ्या ओव्हर थिंकिंगवरती पण बढावा मिळाला की नाही मी असं करणार, तसं करणार, असा बिझनेस करणार, जगातला सर्वात श्रीमंत माणूस बनणार, ब्ला ब्ला ब्ला, परफेक्शन पण चेस करणार त्यामागे. म्हणजे इतका हेजिटेशन होतं ना आत्ता हे आठवून की brother, what did I did with mine. म्हणजे सोडा यार, सगळं सोडा, just get the things, just get the shit done. ती मॅटर नाही करत तुम्ही कशी करताय, तुमच्या रेपिटेशन्स थ्रू. म्हणजे practice makes man perfect, right? हे मला कधीच करता नाही आलं. मी फक्त परफेक्शनच चेस करत राहिलो. मी नेहमी याच गोष्टीमध्ये बिलीव्ह करत राहिलो की एकदा की मी करायला बसलो तर एंडपर्यंत ती गोष्ट hundred and one percent perfect झालीच पाहिजे. इवन I am shocking, म्हणजे मला एक हॉबी आहे स्केचिंग वगैरेची. जर मी पोर्ट्रेट्स काढायला लागलो तर इतका परफेक्शनमध्ये घुसणार, इतका परफेक्शनमध्ये घुसणार की म्हणजे जो माणूस ॲक्च्युली रियालिटीमध्ये दिसत नाही त्याच्यापेक्षा जास्त डिटेल मी माझ्या ड्रॉइंगमध्ये आणेल, अशी लेवलपर्यंत मी पोहोचलेलो.
त्यामुळे गाईज सांगतो ह्या व्हिडिओमध्ये की don't ever chase perfection. It is it will automatically came after practice and practice and practice. जसं तुम्ही म्युझिक शिकता, तबला शिकतो. आता तबल्याचं पण मी माझं माझं सांगतो की झिरोपासून तबला शिकलो, पण त्याच्या त्याच्या तबल्याच्या फर्स्ट सेटिंगमध्ये मी हा नाही विचार केला की नाही बसलो आहे आता तर उठल्यावरती तबला शिकूनच बाहेर निघणार, नाही, असं कधीच नाही. मी पहिल्यांदा बोल शिकलो, रेग्युलर कन्सिस्टन्सी मेंटेन करून प्रॅक्टिस केली आणि आता ह्या लेवलवरती मला कुठेतरी तबला वाजवता येतो आहे. ह्या गोष्टीचं मी इन्स्पिरेशन माझ्या अकॅडमिक वाईज म्हणजे इन्स्पिरेशन ह्या गोष्टीचं इन्स्पिरेशन घेऊन मी अकॅडमिक वाईज अप्लाय नाही केलं. So that was my fault. Don't do it like that. Don't ever do these things in your life guys. मला तुम्हाला हेच सांगायचं आहे आणि ह्या व्हिडिओचं कन्क्लुजन हेच आहे की don't ever chase perfection. It will at the end eventually come by practicing. One day you will achieve all the things. Practice करत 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 तलवारीला धार येतेच. पहिल्या सेटिंगमध्ये कोणी परफेक्ट लागत नाही. Things ॲक्च्युली टेक्स टाईम. आणि yeah, that's it for my view. म्हणजे ह्या व्हिडिओसाठी एवढंच सांगतो आहे मी. हा व्हिडिओ टोटली बेस्ड होता ओव्हर थिंकिंगवरती, परफेक्शनवरती, की ह्या दोन गोष्टींनी माझ्या लाईफमध्ये काय इम्पॅक्ट पाडलेले आहेत आणि आता मी काय सिच्युएशनमध्ये जात आहे. So that's it. Hope you like the video. Do subscribe if you like and अशाच प्रकारचं व्हॅल्यू ॲडिशन कॉन्टेंट मी तुमच्यासाठी रेग्युलर पोस्ट करत असणार आहे.